Hello and welcome back to the channel once again. तर आम्ही जातोय आमच्या लाडूबाईच्या म्हणजेच अंतराच्या बारस्याला. तर आज जो बारशाचा प्रोग्राम आहे तो मोठा आणि पूर्ण परिवारासोबत आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. आणि याआधी पण बारसं झालेलं आहे, छोटंसं 12 दिवसाचं बारसं म्हणजे नाव ठेवायचं होतं बाळाचं, तर तो सुद्धा व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेला आहे, लिंक मी तुम्हाला शेअर करेल, तो सुद्धा व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर इथे छान डेकोरेशन सुरू आहे आणि बाहेरूनच डेकोरेशनवाले सांगितलेले होते आणि डेकोरेशनचं काम जे आहे इथे सुरू आहे. पहिल्यांदाच इतके लोक बघून छोटी माऊ क्रँकी झालेली, तर आई बाबा तिचे इथे तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात आहे. विदर्भात मार्चपासूनच उन्हाळा सुरू होतो, लहान बाळाला थोडंसं इथली गरमी सहन करणं कठीण जातं. तर इथले तिचे बाबा जे आहेत घंटी वाजवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात आहे.
बारशाला जो रंगीत पाळणा माझ्या बाळाला आणू जो, रंगीत पाळणा माझ्या बाळाला आणू जो, हलवा नाकू लोहाना ग लोहाना फुल्याचा पाळण्या त्यात माझा छकुला दिसतोय कसा देखणा. वरती खाली का पाहतो कशा कळाव्या सान जीवाला संसाराची यातना. तिचा करतो का ग कामना हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. जो जो ते माझ्या बाळाला पाळणा.
हां, हो, लावून देते.
नाही नाही, राहू दे, राहू दे.
तर यूट्यूबच्या माध्यमातून अंतराचा हा बारसाचा व्हिडिओ म्हणजे ती मोठी झाल्यावरती सुद्धा हा व्हिडिओ बघू शकेल. मंडळी, मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा बारसाचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.